तर आपण पाहिलं की नागपूरच्या हिंसाचारावरून आता विरोधक आणि सत्ताधारी या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. तसंच अबू आझमींनीच ही आग भडकवली असा आरोप नितेश राणे यांनी केला. आता पाहूया पुढची बातमी. फडणवीसांच्या मताशी मी सहमत असल्याचं तसंच इतिहासातील दाखल्यांवरून एकमेकांची डोकी फोडू नका आणि भविष्याची राख रांगोळी होऊ देऊ नका, Amol Kolhe यांनी समस्त तरुणांना हे आवाहन केलंय. नागपूरमध्ये हिंसाचार बळावलाय आणि त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे आवाहन केलंय.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या भूमिकेशी मी पूर्णपणे सहमत आहे की क्रूरकर्मा औरंग्याच्या कबरीचं महिमामंडन केलं जाऊ नये, ते सहन केलं जाणार नाही आणि हीच प्रत्येक शिवशंभू भक्ताची भावना आहे आणि त्यात काही वावगं आहे असं मला वाटत नाही. परंतु त्याचवेळी ही क्रूरकर्मा औरंग्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या असीम अशा शौर्याचं प्रतीक आहे. जो कोणी महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं बघेल त्याची अवस्था हीच होईल, हे पुऱ्या हिंदुस्थानला दाखवून देणारी ती कबर आहे. महाराष्ट्रातली जी तणावाची परिस्थिती आहे ती पाहता तमाम मराठी तरुणांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की कुणाची राजकीय पोळी भाजण्यासाठी स्वतःच्या भविष्याची होळी होऊ देऊ नका.